आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
मिरजेत बनावट नोटा छपाई करणाऱ्या अड्ड्यावर छापा. नोटा छपाईच्या साहित्यासह 3,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. एकास अटक. सांगली शहर पोलिसांची कारवाई. सांगली पोलिसांनी बनावट नोटांची विक्री करण्यासाठी आलेल्या एकास अटक करून त्याच्याकडील 50 रुपयांच्या 75 नोटा जप्त केल्या आहेत. 3775 रुपये किमतीच्या एकूण 75 नोटा त्याच्या अंगझडतीतून हस्तगत करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी अहद मेहमद अली शेख या आरोपीला अटक करण्यात आली आहे. त्याची कसून चौकशी केली असता मिरज शहरातील एका घरात त्याने नोटा छापण्यासाठी प्रिंटर, स्कॅनर, लाकडी screen printing tray, cutter machine, वेगवेगळ्या रंगाची शाई, लॅमिनेटर मशीन, ऑफसेट मशीन, कागद, 50 रुपये दराच्या 100 नोटांचे 38 बंडल, अर्धवट छपाई केलेले व कटिंग बाकी असलेल्या काही नोटा, आरोपीचा मोबाईल असा 3,90,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला असून तो पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपीने या बनावट नोटांची कुठे विक्री केली आहे का, तसेच किती दिवसापासून तो हे काम करत आहे, यापूर्वी बाजारात नोटा खपवल्या आहेत का, याची चौकशी करण्यात येणार आहे. त्यासाठी अहद शेख याला न्यायालयासमोर उभे केले असता त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे, अशी माहिती सांगली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे यांनी दिली आहे. ही कारवाई सागर गोडे, महादेव पोवार, संदीप पाटील, गौतम कांबळे, संतोष गळवे हे अधिकारी व कर्मचारी यांनी केली आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.